आज आपण छत्रपती शिवाजी महाराजांची एक अपरिचित गोष्ट ऐकणार आहोत, जी तुम्ही कधीही ऐकली नसेल. नगर जिल्ह्यात निघोज नावाचे एक प्रसिद्ध गाव आहे. हे गाव पंत सचिव संस्थान भोर यांच्याकडे छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेळेपासून जहागीर आहे. एकदा छत्रपती शिवाजी महाराज शिकारीस गेले असता त्यांचा मुक्काम जुन्नर तालुक्यातील एका खेडेगावी पडला. रात्रीची वेळ, भूक लागली व जवळ तर चाकरनोकर कोणी नाही. तेव्हा ते पाणी मागण्याचे निमित्ताने गाडेकरांच्या घरी गेले. गाडेकरांची घरची स्थिती गरिबीची, पण ते मनाने थोर. तेव्हा ते छत्रपती शिवाजी महाराजांस म्हणाले, आपण दमून आलेले दिसता. आमची गरिबाची चटणी भाकर खाता काय? का आपणासाठी निराळा स्वयंपाक करू? महाराजांना भूक लागलेली होतीच. तेव्हा ते म्हणाले, मला तुमची शिल्लक असलेली चटणी भाकरीच द्या. तेव्हा गाडेकरांनी मोठ्या प्रेमाने त्यांस जेवू घातले. जेवण झाल्यावर छत्रपती शिवाजीराजे सवयीप्रमाणेच बरोबर पाण्याचा तांब्या न घेता हात धुण्याकरिता अंगणात आले. हे गाडेकरांच्या बायकोने पाहिले. ती मोठी चाणाक्ष होती. तिने ओळखले की हे कोणीतरी थोर गृहस्थ असावेत, कारण त्यांना नोकरांकडून हातावर पाणी घालवून घेण्याची सवय असावी. मग ती झटकन उठून पाणी घेऊन बाहेर आली आणि छत्रपती शिवाजी महाराजांना हातावर पाणी घालून हात पुसण्याकरता खडके दिलेत. तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी सदर बाईस आपली धर्माची बहीण म्हणून मानले. आणि साताऱ्यास आल्यावर बहिणीला आंदण म्हणून त्यांनी वाईट गाव चोळीकरता व निघोज लुगडे म्हणून सनद लिहून पाठविली. गाडेकरांस आपल्या घरी येऊन गेलेले गृहस्थ छत्रपती शिवाजी महाराज आहेत हे माहीत नव्हते. छत्रपती शिवाजीराजांच्या नजरेत प्रत्येक स्त्रीविषयी किती आदरभाव होता हे आपल्याला यातून दिसून येते. एका मानलेल्या बहिणीकरता गाव जहागिरी देणाऱ्या रयतेच्या राजास मानाचा मुजरा. ही गोष्ट हरी गणेश पारखे यांच्या आमचा नगर जिल्हा या पुस्तकात दिलेली आहे. ही माहिती आवडली असल्यास व अशीच नवनवीन माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.